चांग भले बोला. अ, मंडळी, जय जवान जय किसान. आपण Satara M I D C शेजारी असलेले कारंडवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि जानाईमाळा यात्रेच्या अ, यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान आहे. मैदानाची दिनांक आहे मित्रांनो सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. हे येत्या चार ते पाच दिवसावरती मैदान आलेलं आहे. मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे व आपण अनेक मैदानात जात असतो, परंतु एवढा प्रतिसाद मिळत नाही. उत्पूर भरपूर असे ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आपण संपूर्ण फाटीचा सुद्धा आढावा घेणार आहे आणि फाटी दाखवणार आहे. अ, तत्पूर्वी आपण मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते, सर्वात प्रथम नाव सांगा.
नमस्ते नमस्ते, सुहास मेढेकर.
अ, आता आपल्या इथं कारंडवाडीत मैदान भरतंय, मैदानाविषयी काय सांगचाल? मैदानाच्या फाटीचा पल्ला किती आहे किंवा आतल्यात अंतर किती आहे?
सातशे फूट म मैदानाचा पल्ला आहे.
हां, अ, मैदाना
आतल्यात आतल्यात तेरा चौदा आहे.
आणि विहीर वगैरे असा अडथळा नाही, बैलांना विजा होईल असं काय नाही ना?
नाही नाही, जवळ नाही काही, तसलं काही अडथळा नाही अजिबात.
हां, आणि आपलं दुसरं पर्व आहे त्याच्यावरती.
दुसरं पर्व आहे आमचं. हां बरोबर.
हां, आणि मैदान कसं होईल,
मैदान एक नंबर होणार, तसलं काय होणार नाही.
कोणावरती अन्याय किंवा?
रितसर रितसर मैदान होणार.
नमस्ते, अ, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप किंवा प्रवेश फी कधी असणार आहे, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय?
नमस्ते. प्रवेश फी आपली ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. आठशे रुपये प्रवेश फी आहे.
हां,
ह्या वर्षी आपण मागच्या वर्षी एकावन्न हजार बक्षीस होतं, पण ह्या वर्षी एकाहत्तर हजार रुपये बक्षीस ठेवलेलं आहे पहिलं. आणि त्याच्याबरोबर आपण दोन खुराकाची पोती, मानाची ढाल असं ठेवलेलं आहे. एकाहत्तर हजार, त्यानंतर दुसरं एकावन्न हजार, तिसरं एकतीस हजार, चौथं एकवीस हजार, पंचम पंधरा पंधरा हजार, सहावं दहा हजार आणि सातवं दहा हजार असं बक्षिसाचं स्वरूप आहे. त्याच्या प्रत्येक बक्षिसाबरोबर आपल्याला मानाची ढाल आणि खुराकाची दोन पोती भेटणार आहेत.
अ, साधारण आता गाड्या फाट्या इथं आठच दिसतात, लिमिटेडच गाड्या नोंद होतील असं मग.
हां, आठ. हो, लिमिटेड गाड्या नोंदवणार, कारण की चौसष्ट गट आपण जास्तीत जास्त पळवू शकतो, त्याच्यावरती नाही. आठ आठ चौसष्ट.
अ, मैदान कसं होईल काय सांगचाल लोकांना?
मैदान मागच्या वर्षी पण रितसर झालेलं आणि ह्या वर्षी पण रितसर, कोणावरती अन्याय होणार नाही.
हां,
मैदान अतिशय पा पारंपरिक पद्धतीनं रितसर होणार आहे.
अ, आता गेल्या वर्षी सुद्धा इथंच झालं होतं आणि पाठीमागं इथं गोटा वगैरे होता किंवा अ, ते काढलेलं आहे आता अडथळा.
ते मागच्या वर्षी आम्हाला अडथळा आल्यामुळे ह्या वर्षी आम्ही ते सगळं काढलेलं आहे.
हां हां, म्हणजे आता पुढचा अडथळा सुद्धा दूर केलेला आहे आणि फाटी पळण्यासारखी मी फाटी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोच.
हा पुढचा अडथळा दूर केलेला आहे.
अ, दादा, अ, मैदानाची ऑनलाईन नोंदणी किती घेतली जाईल किंवा काय सांगचाल लोकांना?
अ, मैदानाची ऑनलाईन नोंद आपण अ, शक्यतो चारशेच गाड्यांची नोंद घेणार आहे. लिमिटेड गाड्या घेणार आहे. अ, बैलगाडी मालकांनी जसं मागच्या वर्षी आम्हाला प्रतिसाद दिला तसाही या वर्षी गाड्या आपल्या लवकरात लवकर नोंद कराव्या.
अ, मैदान सकाळी लवकर चालू, ऑनलाईन नोंद आधीच अ, गट काढणार ना आदल्या दिवशी?
हो, मैदान अ, नोंद आपली आदल्या लॉट म्हणजे आपल्या आदल्या दिवशी निघणार सव्वीस तारखेला, हां, आठ वाजता.
सव्वीस तारखेला संध्याकाळी लॉट काढायचे. अ, मित्रांनो बघा, सव्वीस तारखेला संध्याकाळी लॉट काढायचे. त्याचबरोबर अ, अनेक अ, ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत किंवा गावातील सर्व लोक आलेले आहेत. हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर मी तुम्हाला फाटीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय अडचण होत्या किंवा काय त्रुटी होत्या त्या आपण क्लिअर केलेल्या आहेत. पुढं थोडंसं बांधावर दिसतंय ते सुद्धा तुम्ही हां हां क्लिअर होणार आहे.
हो, ते सगळं आता क्लिअर करणार आहे.
अ, नक्कीच मित्रांनो, आपण लवकरात लवकर नोंद करा. तुम्हाला मी याच्यामध्ये पॅम्पलेटसुद्धा टाकेन. लवकर नोंद करा आणि या ऐतिहासिक मैदानाचा सहभागी व्हा. मित्रांनो, फाटी बघू शकताय, ज्वारीचं पीक होतं आता ते काढलेलं आहे आणि त्या रानात फाट्या टाकलेल्या आहे. फाटी चांगली आहे. अ, यात्रेची मैदान असते त्या मानानं फाटी चांगली आहे. गेल्या वर्षीसुद्धा आपण याच फाटीवरती पळलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अ, पुढं बघा तुम्ही, अ, उभं राहायला पण जागा भरपूर केलेली आहे त्यांना आणि पूर्ण चढ आहे. इथं लोक समोर उभी राहत असते, ती ब गाड्या थांबतात, तेवढी काय अडथळा येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मैदानात खडं वगैरे असं काय नाही, एकदम चांगलं मैदान आहे. मातीचं रान आहे आणि भरबीर टाकलेली अ, रानसुद्धा व्यवस्थित केलं आहे. तुम्हाला गाडीवरती सुद्धा मी व्हिडिओ काढून दाखवतो. तसं तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसतंय बघा, कुठं काय अडथळा नाही किंवा काय नाही. एकदम मैदान चांगलं आहे आणि आपल्या बैलांना पळायसाठी एकदम चांगलं रान आहे. लवकर नोंद करून घ्या आणि या मैदानाचे सहभागी व्हा.